नाशिक जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. तीन दिवसापासून बेपत्ता असलेल्या सात वर्षाच्या चिमुकल्याचा मृतदेह आढळून आलाय. या घटनेनं खळबळ उडाली आहे. चिमुकल्यावर अत्याचार करून त्याची हत्या करण्यात आल्याचा संशय आहे. ही घटना नाशिकच्या चांदवड तालुक्यामध्ये घडली आहे. त्याचा मृतदेह झुडपामध्ये आढळून आलाय. या प्रकरणात एकाला ताब्यात घेण्यात आला असून घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की चिमुकला स्वातंत्र्य दिनानिमित्त झेंडा वंदनासाठी शाळेत गेला होता. तेव्हापासून तो बेपत्ता होता. त्याचा शोध घेतला जात असताना त्याचा मृतदेह गावाजवळ असलेल्या झुडपात आढळून आला. हा चिमुकला एका तरुणासोबत जात असताना सीसीटीव्हीत कैद झाला होता. त्या आधारे आता पोलिसांनी तरुणाला ताब्यात घेतलाय. चौकशी सुरू असून घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. या बालकावर अत्याचार करून त्याचा निर्घृणपणे खून करण्यात आल्याचा संशय आहे. या प्रकरणी पोलिसांनी एका संशयित तरुणाला ताब्यात घेतलाय. या घटनेच्या निषेधार्थ गावात बंद पुकारण्यात आला असून ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलाय.